स्त्रियांची जी रोजची त्यांच्या दैनंदिन जीवनात होणारी पळापळ, त्यांची दगदग, त्यांची मेहनत हे सर्व लक्षात घेऊन अतुल दादाने आम्हाला हा जो अवॉर्ड दिलाय ना, त्यासाठी मी त्याची खूप खूप आभारी आहे मी.
पण आपण व्यवसाय करतो मुळी हे समजणंच आपल्याला लक्षात नसतं, विशेषतः आम्हा स्त्रियांना. त्याची जाणीव करून दिली गेली लक्षवेधमुळे.
लक्षवेध 2017मध्ये आयुष्यात आलं आणि टर्निंग पॉइंट ठरला. उद्योजकीय मानसिकता काय असते ते शिकायला मिळाली, स्वतःवरती काम झालं.
2018 साली आम्ही लक्षवेध ॲडव्हान्स 14वी बॅच जॉईन केलं. त्यानंतर आमचं पूर्ण व्यवसायाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलून गेला.
अतुल सरांचे फार आभार आहेत, कारण त्यांच्याकडनं खूप शिकण्यासारखे आहेत. आपण प्रत्येकजण शिकतोय आणि लक्षवेध बरोबरचं हे नातं म्हणजे खूप स्पेशल आहे.
म्हणजे ही आडनावं वाचली ना की मला खूप असं आनंद वाटतो. म्हणजे पाटील, शिंदे, बने, देशमुख, आचरेकर, भावे हाय पर्याय ठीक होता, पण आता पुढे इलव ना की आणखीन वाईट काळजाक हात जाता. कारण मग आपली कोकणातली जी म्हणजे कोकणातला चेडू जेव्हा पुरस्कार घेऊक स्टेजवर येताना तेव्हा काळीज कसा असा फुलून येता. आणि परबांचो विषय नाही करायचो, त्यांचो नाद नाही करायचो, कारण Parab are return from Arab. So म्हणजे या जगातल्या 99% बायकांका सिरियल बघूक आवडता आणि त्या सिरियलमध्ये बाकीची लोक ऍक्टिंग बिक्टिंग बघतात, पण बायकांचो हो विचार चाललेलो, खयचो दागिनो घातल्या ना आणि हा माका खय गावतला. तर ही सगळी ज्वेलरीची जी जादू आहे ना, अभिनेत्रींच्या अंगावर ज्या सिरियलमध्ये आपण ज्वेलरीज बघतो त्या मोस्ट ऑफ ज्वेलरीज या धनश्री आर्ट ज्वेल्सच्या माध्यमातून जातात. आणि I am very proud, म्हाका खूप अभिमान होता धनश्री परब यांका हडे बोलवूक, कारण त्यांका हो पुरस्कार गावलो. वाय जरा जोरदार टाळी वाजवा. Dhanashree Parab, Dhanashree Art Jewels या ब्रँडला इथे सन्मानित करण्यात येत आहे ज्वेलरी या कॅटेगरीमध्ये. सो त्यांचंही मनपूर्वक अभिनंदन. अर्थातच अधिकारी ब्रदर्स आणि सिरियलचं नातं आणि धनश्रीजी यांचं नातं अगदी जवळचं आहे. मनपूर्वक अभिनंदन धनश्री. मी आपणास विनंती करतो आपण आपल्याही भावना इथे व्यक्त कराव्यात. जरा जोरदार टाळ्या धनश्री परब यांच्यासाठी.
सो नमस्कार, मी धनश्री परब, संचालिका धनश्री आर्ट ज्वेल्स. आमचा शिवकालीन पारंपरिक दागिन्यांचा व्यवसाय असून बोरिवली, बाभई व शांतिवन अशा दोन शाखा आहेत. आमचे दागिने तुम्हाला आता समजलंच असेल, TV serials व फिल्म्समध्ये पाहायला मिळतात. आतापर्यंत 35 सिरियल्स व 4 फिल्म्स आम्ही केलेले आहेत. धनश्री आर्ट ज्वेल्समध्ये 95% महिलाच काम करतात. आता हा आलेख तुम्ही चढता आमचा ऐकलात, ह्याचं मूळ पाळंमुळं कुठेतरी लक्षवेधमध्येच आहेत. लक्षवेध 2017मध्ये आयुष्यात आलं आणि टर्निंग पॉइंट ठरला. उद्योजकीय मानसिकता काय असते ते शिकायला मिळाली, स्वतःवरती काम झालं आणि त्यानंतर अर्थपूर्ण समृद्धीचा प्रवास खऱ्या अर्थाने इथून सुरू झाला. गो गॅटरचा ॲटिट्यूड समजलास, त्याचसोबत गिव्हर ॲप्रोच देखील असायला हवा हे अतुल दादाकडून समजलं. आणि मला आज इथे सांगायला आनंद होतोय, गेल्याच वर्षी आम्ही सिंधुताई सकपाळ यांच्या आश्रमातील 3 मुलींना धनश्री आर्ट ज्वेल्सने दत्तक घेतलेला आहे व पुढील काही वर्षातच हा आकडा जो आहे तो 100पर्यंत घेऊन जाण्याचं ध्येय आमच्या कंपनीने घेतलेलं आहे. आणि ते ध्येय घेतल्यानंतर काय विचारू नका, प्रचंड स्फुरण आणि एनर्जी आमच्या टीममध्ये आलेली आहे. इथपर्यंत तुम्ही येता त्यावेळी ऑफकोर्स मेंटॉर असतात, आपली टीम असते, सर्वच असतात, परंतु कुटुंब अतिशय महत्त्वाचं असतं. आणि मला आज अगदी अभिमानाने सांगायला आवडतं की माझ्या आईने प्रचंड सपोर्ट, एक वेगळी मानसिकता मला दिली, ती आपल्यात नाही आहे, गेल्या 3 महिन्यापूर्वी सोडून गेली. आणि ज्या आईने मला जन्म दिला त्यानंतर लग्नानंतर जी दुसरी आई मला मिळाली त्या म्हणजे माझ्या सासूबाई, ज्या माझ्यासोबत आज आहेत. त्यांच्यामुळे आज मी म्हणू शकेन की इथपर्यंत मी येऊ शकले, कारण पाठीमागे मला घराची, माझ्या मुलाची जो आज इथे अवेलेबल आहे त्याची काळजी नव्हती, काही टेन्शन नव्हतं आणि म्हणूनच मी इथपर्यंत येऊ शकले. त्यामुळे आज ह्या निमित्ताने मी माझ्या आईचं, दोन्ही आयांचं इकडे अक्षरशः धन्यवाद आणि thanks म्हणू इच्छिते. आणि लक्षवेधचं तर काय सांगू, आजच्या जत्रेमध्ये जेव्हा ऑनर तुम्हाला हा मिळतोय तो आनंद आणि ते सुख मी शब्दात व्यक्त करू शकत नाही. Thank you so much Atul दादा आणि लक्षवेध परिवार.